अवैधरित्या तयार मावा करणाऱ्या इसमावर ahmednagarमधील उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांनी छापा टाकत 48,530 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ahmednagar शहरातील तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतील सावेडी भागातील समता कॉलनी येथील अथर्व निवासच्या शेजारील आई निवास बंगल्याच्या पोर्चच्या शेडमध्ये maharashtra राज्यात विक्रीस प्रतिबंधित असलेले सुगंधित तंबाखूपासून तयार केलेला मावा शरीरास अपायकारक होईल असा खाद्यपदार्थ तो खाण्यासाठी अपायकारक आहे हे माहिती असतानाही त्याची विक्री करण्याच्या उद्देशाने तो मशीनवर तयार करताना आढळून आल्याने अर्जुन सोनवणे, सूर्यकांत देशपांडे आणि स्वामी भापकर या तिघांवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत 13,180 रुपये किमतीचा सुगंधित मावा विक्रीकरिता प्लास्टिकच्या छोट्या छोट्या पुडीत भरून ठेवलेल्या एकूण 659 पुड्या, किंमत प्रत्येकी 20 रुपये, 2,400 रुपये किमतीचा अंदाजे 4 किलो वजनाचा सुगंधित तयार मावा, 12,000 रुपये किमतीचा अंदाजे 20 किलो वजनाची कच्ची सुपारी आणि सुगंधित तंबाखू मिश्रित असलेला कच्चा माल, 18,000 रुपये किमतीची मावा एकत्रित आणि बारीक करण्यासाठी असलेली मशीन, 2,900 रुपये किमतीची तयार मावा भरण्यासाठी असणाऱ्या प्लॅस्टिकच्या छोट्या पिशवीचे एकूण 29 पॅकेट आणि 100 रुपये किमतीचा मावा तयार करण्यासाठी लागणारा चुना एकूण पॅकेट 15 असा एकूण 48,530 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करत अर्जुन सोनवणे, सूर्यकांत देशपांडे आणि स्वामी भापकर या तिघांविरोधात तोफखाना पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करतायत. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांनी ही कारवाई केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.